आम्हाला शर्विल मदत करतोय, हेल्प हेल्प. गावात चाललोय आम्ही मस्त. आणि आडवा नीट कॅमेरा, आडवा नीट पकड.
शर्विल मदत करतोय. आ माझे बाबू पडला, काय केलं?
एक कलरफुल बस दिसत आहेत मस्त मस्त. आम्ही चाललोय गावाला, आहे ना शर्विल? कुठे चाललोय आम्ही? राजापूरला चाललोय घरी आमच्या. हा शर्विल, शर्विल एकदम झोपेच्या मूडमध्ये आलेला आहे. हा त्याला गाडी आली नाही त्याची अजून. 10 मिनिटात गाडी येणार आहे आता. आणि ह्या गाड्या मस्त लागल्या तिकडे, आहे ना शर्विल? काय झालं? चला आपली बस येते आता, 5 मिनिटात येईल. गावी पोचलेलो आम्ही. मस्तपैकी वातावरण तयार आहे, मळब आली आहे आणि आपलं घर आणि हे असं वातावरण आहे सगळे मस्तपैकी, घरचं वातावरण मस्त. आणि आईकडे काहीतरी करते, कोकमा घालते है ना, डाळ कोकम घातलेले तयार.
लाल लाल.
आणि शर्विल तिकडे खेळतोय मस्तपैकी. तुम्ही पण या लवकर सगळ्यांनी. हां ये चल ये. वळव गाडी वळव. काय काय झालं? कोण चावलं तुला? कोण चावलं? हे आमच्या घराची मागची साईड. दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत ना. आणि शांत. कसला आवाज आला मागे? भांड्याचा,
जेवण बनवायला शर्विल आलाय मदत.
भांड्याचा आवाज येतोय मागे ना काहीतरी. ही मांडवकरांचं घर, हे गावकरांचं घर, हे कोंडसकर आणि हे वरती धोपटी. आणि इथे शर्विल काहीतरी करतोय. हां अरे काय करते?
काजूची भाजी.
काजूची भाजी. वाव, काजूची भाजी. वा, वांगवलाटा काजू. बाप रे, हा मस्त.
ते बघ बाबा.
आणि आता वरती काय करणार या शर्विल? काय टाकणार तू?
ते बघ, ते बघ बाबा.
काय टाकणार शर्विल?
भाजी.
भाजी हे करायची म्हणून.
शरीर काय करतोय? हा? शरीर फुल गावचा झालेला आहे मरबटून एकदम. हा, नवीन स्टाईल त्याकडे.
लोळून लोळून.
हा?
लोळून लोळून त्याची.
आणि आम्ही गारतोय.
थंड लगेच. एकदम संध्याकाळी फिरायला आलोय मस्त ना राजापूरच्या ब्रिजवरती. हा मस्त राजापूरच्या ब्रिजवरून मस्त माझा दिसतोय हा छान असा. संध्याकाळ सनसेट ऑलरेडी झाला आहे असा. आणि आपली अर्जुन नदी वाहते मस्तपैकी. आणि हे पुरे राजापूर.
पाणी कुठे? पाणी पाणी कुठे? ये तो बाप्पा.
सनसेट झालाय आणि आमचा शर्विल इकडे, शर्विल तर रडायच्या मूडमध्ये आहे.
हाय हाय कर, हाय कर. ललू बाबू.
आणि आपला हा मस्त नवीन ब्रिज आहे ना, गाड्या अशा येतात मस्तपैकी. 6:30 झालेत आणि खाली मस्त एक नजारा आहे बघा ना. जुना ब्रिज चालू आहे, जुन्या छोट्या गाड्या जात आहेत. वाव, काय म्हणजे बडबड इकडे येऊ दे सगळं. चला आम्ही चला आंबे काढायला. सकाळी 7 वाजता निघायचं होतं, तर 9 वाजता निघालो आहे. आणि पुढे आपली ही वाट सड्यावर जायची अशी मस्त. 10 मिनटाला सड्यावर पोचता येतं. हां, चला चला. गळ पण घेतलेला आहे बघ, पिशवी घेतली. यावर्षी आंबेच नाहीत म्हणतायत, पण शोधायचे आंबेत भरपूर. आमच्या मागून पण एक ग्रुप येतोय आंबे काढायला, त्यांच्यावर आम्हाला आंबे काढायचे आहेत, है ना. चला,
स्वप्न, हे जड आहे तुझ्या हातातलं.
घाटी चढतोय मस्त. आणि आमच्या आंबे काढणारे मागे आहेत. ये तर ते चढून होते पटापट. हां, आम्ही चाललो आंबे काढायला, सरडार पोचलेलो आहोत आणि नवीन यूट्यूबचा ट्राय चालला आहे आमचा, आहे ना. एक 10 मिनटाची घाटी चढून घाम फुटला आहे आणि आता ही घाटी दिसते ना, इकडे इकडे जायचे, 10 मिनटात पोचता येतं, पण ह्या जंगलात नाली कोण जात नाही ना, त्यामुळे सगळं जंगल भरलं आहे.
सकाळचे 9 वाजता
इथे मध्ये मध्ये आंबे आहेत, तर ते आता बघू किती धरले आहेत ते. हां, असतील तर भेटतील खायला यावर्षी, नाहीतर मग फक्त करवंद खाऊन यायची, है ना काय. हां चला, झाडीत बसलो आहे, है ना, आंबे काढतोय. आंबे काढून थोडे झाले ते आंब्यावरचे, वरती आहेत तिकडे. आणि इकडे करवंदाची झाडी आहे मस्त, एकदम मोठी मोठी करवंद आहे ना, पूर्ण अशी लढतलीत वरपर्यंत अशी आहे तिकडे. आणि तिकडे बिया पिकी खाऊन बसली आता वर. हां, इथे केवढे मोठे आहेत मस्त, वा. आंबे शोधत आम्ही आमच्या गावठाण एरियात ना, तर आमच्या सडावर चाललो आहे, पण हे जंगल एकदम घनदाट आहे आणि असं आहे ना, पियाला वाट भेटत नाही. तर आंबे काढायचा गळ दिला आहे आणि एक पक्षी एकदम जोरात ओरडतात, एक मोठा कर्कशपणे ओरडतोय मस्त. तर ओरडला की कळेल आवाज. आणि घनदाट जंगल आहे, इथे वाट पण नाही. अरे कुठे वाट गेली? हां, किती वाट, वाट एकदम हल्ली गुरु येत नाहीत ना कोणाची, त्यामुळे वाटा सगळ्यांना बंद आल्यात है ना. इकडे अशी वाट, हे गळचा फोटो हे कर, तिथं लगेच सगळं अडकतोय. हां, आणि करवंद अशी धरलेत मस्त एकदम गडा. आणि हा हा हा, हे सगळं करवंद. हा, आंबे काढून झाले की ही करवंद काढणार. किती करवंद आहेत खायची. अरे अरे आंबे खायला मस्त. हा मस्त आहे. आणि पिया जमली आहे.
पाणी पिऊया.
पाणी पिया, मी तो पण करवंद खाऊन घेतो.
जंगलाच्या मध्यभागी आहे मस्त आणि एकदम असं घनदाट जंगल आहे, वाटत नाही भेटत आहे. अशी कुठेतरी वाट आहे, शोधत शोधत जातोय आणि प्राणी पक्षी असे ओरडतात. आणि इकडे प्रिया अशी करवंद काढते वर पडून, एवढी करवंद आहेत है ना, किती बाय किती किती करवंद आहेत, भरपूर झालेत म्हणजे. पूर्ण अशी झाडीच भरून गेली है ना. आणि प्रिया करवंद काढून घेते सगळे, गोड आहेत मस्त. इकडे पण असं मस्त भरले आहेत. करवंद करवंद, हा हा. हे बघ अशी मस्त पैकी दिसणार नाहीत, दवून जावं. खाल्ली भरपूर, आता थोडी प्रिझर्वेशनसाठी खातोय है ना प्रिया. चला ह्या वाटेने जायचं आहे पुढे आपल्याला. राखणदेवाला पोचलो आहे आणि सगळं रखरखीत है ना, काही नाही इकडे. म्हणवा लागलेलं आहे. भर भर मे महिन्यात 20 तारीखला राखणदेवाशी पोचलो आहे आम्ही. हा धोपटेवाडीचा राखणदेव. गावाचा पूर्वीचा त्या साईडला आहे, त्या जंगलाच्या मागे. हे रांदुरके झाड आहे मस्त, त्यामुळे सावली सगळी पसरली. आणि आमचे देव राखणदेव म्हणजे माहिती असेल, पूर्वी राखणे यायचे इकडे, त्यांचे देव इकडे दरवर्षी त्यांची पूजा केली जाते. आणि हे सगळे देव ठेवले तिकडे. देवांची नावं माहिती नाहीत, पण हे सगळे देव असे व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि हा पूर्वी राखणदेवाच्या इथे बसायचे लोक, गुराखी सगळे भाकरी वगैरे खायचे आणि इकडे गुराशी फिरायचे रानात. आणि तिकडे प्रिया जाऊन बसली आहे झाडाखाली. हे आपण पुढे आमचं तिकडे या साईडला एक झाड आहे आंब्याचं, खरी म्हणतात, खरीमध्ये तिकडे जाणार नाही ना प्रिया? दम. सकाळचे 10:15 झालेत आणि ऊन असं कडक झालेलं आहे, दुपारी 2 वाजल्यासारखी. आणि ही एक दिसते ना मागे सगळं, ही आपली खरी, खरी आहे ना. खरी म्हणजे काय, सड्यावरचं सगळे दगड विखुरले गेलेत सगळे. पूर्वी त्या मळ्या होत्या, आता कोण जवळपास 10 एक वर्ष कोणच करत नाही शेती. आणि हा आमचा आंबा मागे होता, यावर्षी काय लागलं नाही, जळलाय पण खालून वणवा लागल्यामुळे. आणि प्रिया दमली आहे तिकडे आणि पायाच्या मागावर आहे. हा चला आपण पण जाऊया आता घरी. एवढे आंबे काढलेले आहेत है ना, रायवळा हापूस नाही. आणि आमचे कारागीर इकडे वर चढले आहेत, कुठे दिसत आहेत का वरती? इकडे कारागीर आहेत, प्रमोद Sail. आंबा कोणाला सांगत नाही <laughs> तो व्हिडिओ. अगदी वर वर लागलेत, आपल्याला एवढा चढता येत नाही, पण प्रमोद आपला वर चढतो शेंड्यापर्यंत. आणि गळ आणलेला आहे, गळाने काढतोय. आणि ही फाप्याची बाग इकडे, हा इकडे पण काढलेत असे असे काढून आहे ना. दिलीपाची पिशवी भरले तिकडे, ठीक आहे अशी. चला आंबे काढूया. प्रमोद किती काढतोय बघूया, 2 पोतीवरून.
चला स्वप्नील आंबे घेऊन येत आहे. नाही नाही म्हणताना आमची गोणी भरलेली आहे आंब्यांनी मस्तपैकी. बघा एवढी मोठी गोणी भरलेली आहे. आंबेच आंबे, आंबेच आंबे मस्तपैकी.
तुम्हाला कोणाला नाही भेटणार, आंबेच आंबेच आंबे, आंबेच नाही यावर्षी काही. कुठे नाही आंबे, शोधून शोधून काढलेले आहेत.
शोधून शोधून आमची पिशवी भरलेली आहे, एक गोणी.
चला
चला
11 वाजले.
11 वाजले, 1 तास गेला आमचा आंबे काढण्यात.
आंबे काढलेले आहेत, एवढे आंबे भेटलेत आणि प्रिया खुश एकदम आंबे भेटले म्हणून. आणि आता हे वजं घेऊन या घाटीने खाली जायचे. हां असे असे टोपर दुखतंय म्हणून जरा सावकाश. चला आता खाली भेटू. आम्ही आलो आहे मधीच मधीच आम्हाला काहीतरी मस्त वेगळं वेगळं दिसलं आहे. इथे दिसतंय काहीतरी फळं लागलेत, भरपूर फळं. फर्स्ट टाईम बघतोय मी असं. छोटी छोटी दिसली होती पण एवढी फळं आहेत ना, बापरे. म्हणजे जसं काय संत्री लागतात, आंबे लागतात, तशी फळं लागतात. तर हे पानं कुठचं आहे ते आपलं आईनाचं नव्हे, आपलं कुठचं झाड आहे ते आता बोलता येत नाही, लक्षात नाहीत. पण बघा किती लागले, बापरे. घडा नाही एवढी, असे अक्षरशः आंब्यासारखी हो ना बाबा. पण पिया तोपर्यंत सावलीत मजा घेते. निव्यामध्ये आलो आहे. आंबे कुठे नाहीत पण या आंब्यावर भरपूर लागले तिकडे. हां, इकडे वरती वगैरे आहेत भरपूर, पण एवढा गोड नाही म्हणून थोडेसे काढलेत. हे बघा एवढे आंबे आणले, दाखव किती आंबे आहेत. 20 किलो जास्त आंबे आणले. नको नको नको, नाही मला.
तर आपण बघूया किती आंबे आणलेत ते. अरे वा,
एवढे आंबे सगळे नाही गोड आहेत. कलर बघा आंब्याचे किती मस्त कलर आंब्याचा, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या शेपचे आहे ना आंबे आंबे.
वाव, मस्त. वेगवेगळ्या चवीचे मस्त आंबे, हा.